Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा, कायद्याच्या बालेकिल्ला.
नाशिक शहरातील इंदिरानगर पोलिसांची आणखी एक भक्कम आणि तडाखेबाज कामगिरी पाहायला मिळाली आहे. संपूर्ण महिनाभर पोलिसांना गुंगारा देत फरारी राहिलेला सराईत आरोपींना अखेर पोलिसांनी पकडले आहे. एक नव्हे तर चार आरोपींना नाशिक आणि गुजरातमधून शोधून ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. या प्रकरणातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. राज्याच्या सीमेबाहेर जाऊन ते स्वतःचं अस्तित्व लपवत फिरत होते. परंतु इंदिरानगर पोलिसांच्या गुन्हेशोध पथकाने तांत्रिक कौशल्य, मानवी नेटवर्क आणि गुप्त माहितीचा वापर करून या आरोपींचा ठाव ठिकाणा शोधून काढला आणि अखेर नाशिक व गुजरातमधून त्यांना ताब्यात घेतलं. अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत हाशिम रजाउल्ला वारसी, वय 32 वर्ष, रविनाथ उर्फ दुर्लभ निरहू यादव, वय 22 वर्ष, साजिद रजाउल्ला वारसी, वय 26 वर्ष आणि अर्शद हिकमत हुसेन शेख, वय 22 वर्ष. या आरोपींच्या ताब्यातून पोलिसांनी गावठी बनावटीचा पिस्तूल, चार जिवंत काडतुसे, एक मोठा धारदार सुरा आणि बनावट आधार कार्ड जप्त केले आहे. ही कारवाई केल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई आमच्या पथकासाठी आव्हानात्मक होती. आरोपी राज्याच्या बाहेर पळाले होते, पण आमच्या अधिकाऱ्यांनी संयम, तांत्रिक तपास आणि सततच्या पाठपुराव्याने त्यांना शोधून काढलं, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी यावेळी सांगितले.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक 25 सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत 17 आरोपी निष्पन्न झालेले असून 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 6 विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून 2 अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता 4 आरोपींना आम्ही गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, 4 जिवंत काडतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.
समाजात शस्त्रसाठा करून दहशत माजवणाऱ्यांविरुद्ध आम्ही शून्य सहनशीलतेचा दृष्टिकोन ठेवला आहे आणि भविष्यातही अशा गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई सुरूच राहील. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी केले आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या संपूर्ण मोहिमेत गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष पुंदे, गुन्हे शाखा नाशिक रोड युनिटचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, तसेच इंदिरानगर ठाण्याचे पोलीस हवालदार अमजद पटेल, पवन परदेशी, पोलीस नामदार सागर परदेशी, पोलीस अंमलदार योगेश जाधव, अमोल कोतमिरे, प्रमोद कासुदे, मुजाहिद सय्यद आणि चंद्रभान पाटील या सर्वांनी मिळून ही यशस्वी कारवाई केली आहे.
संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, नाशिक.